केल्या आणि ते पुढेही करत राहणार.
बेनके साहेब, तुम्ही आमदार झाल्यानंतर असं म्हणाले होते की जुन्नर तालुक्यामध्ये कुठेही गैरधंदे सुरू राहू देणार नाही, असे कुठं असतील तर मला कळवा. सध्या गैरधंदे पुन्हा डोकं वर काढू लागलेत. वैशाखखेडे 14 नंबर, विघ्नहर कारखान्याचा परिसर, अशा ठिकाणी बेकायदेशीर दारू विक्री आता पुन्हा सुरू झालेली आहे.
गोष्टी अशा आहेत की तिथं वारंवार कारवाई करून सुद्धा तिथं ते परत धंदे चालू होतात आणि त्याच्यामध्ये पोलिसांची मिलीभगत आहे किंवा ते सातत्याने करतात. पण मी तुम्हाला एक दोन उदाहरणं असे सांगेल, मी तुम्हाला नाव सांगणार नाही, पण वारंवार दारू विक्री करणारे असे काही लोक आहेत, त्यांच्यावर वारंवार गुन्हे दाखल केल्यानंतर त्याचा रेकॉर्ड तयार केलेला आहे आणि त्यांना तडीपारसुद्धा केलेला आहे. म्हणून तुम्ही जे मला पत्रकार म्हणून माहिती देतायत की वैशाखडे आणि विशेषतः कारखाना फाटा किंवा धनगरवाडीच्या हद्दीमध्ये जे चालू आहे त्याला निश्चित प्रकारे येत्या काही दिवसामध्ये जेरबंद करून ते जे सातत्याने विक्री करणारे व्यक्ती आहेत यांची तक्रार SPकडे देऊन ह्या तालुक्यात ते राहणारच नाही किंवा इथून तडीपार कशी होतील याच्या बाबतीत कारवाई केली जाईल. विशेषतः मी माझ्या जीवनामध्ये वडिलांपासून जे राजकीय गोष्टी पाहतो आहे, त्यांचाही जय झाला, पराभव झाला, परत जय झाला, माझा पराभव झाला, नंतर माझा जय झाला. माझ्या अशा लक्षात आलेलं आहे, प्रामाणिकपणे जुन्नरकरांची जर आपण सेवा केली तर जुन्नरकर आपल्या पाठीमागे उभा राहतो. हे मला अनुभव, मी जे काही माझा राजकीय अनुभव असेल तो मी पाहिलेला आहे. ही जी प्रतिष्ठा असते, हे जे मोठेपण असतं ते ते पदाला असतं, ते अतुल बेनकेला नसतं, ते आमदार अतुल बेनकेला असतं. आणि म्हणून आमदार असू किंवा नसू हे काय कोणी ताम्रपट घेऊन आलं नसतं. लोकांच्या नजरेमध्ये आपल्याबद्दलचा अभिमान, आपल्याबद्दलचा आदर्श, त्यांच्या मनात माझ्याबद्दलचा आदर हा जर कायम ठेवायचा असेल तर सेवक म्हणून जर राहिलो तरच आमदार अतुल बेनके असेल, नाही तर अतुल बेनके असेल नुसता, मी बिना आमदार असेल, मी पुढे असेल नसेल, पण लोकांच्या मनामध्ये माझी तीच भावना पाहिजे, ह्या विचाराचा मी आहे. नाहीतर आमदार झाल्यानंतर किती लोक येतात, किती हाजी हाजी करतात, किती अधिकारी पुढं मागं करतात, किती त्याचं वलय असतं, कोण कोण बाजूबाजूला फिरतं, कोण किती हवा मारतं, कोण डोक्यात काय टाकतं, हे सगळं मी पाहिलेलं आहे. किंमत पदाला आहे आणि म्हणून पदावर असताना त्या पदाला साजेसं काम आपण केलं गेलं पाहिजे. ती हवा डोक्यात जाता कामा नये. भविष्यात माझं आणि जुन्नरकरांचं किंबहुना विरोधी पक्षाचं, त्यांच्या कार्यकर्त्यांचं नातं हे सलोख्याचं राहावं याच्याकरता मी काम करत राहणार. मी पहिल्या दिवशी माझी मुलाखत होती ती परत ऐका, आणि मी आजही परत ते सांगतो की त्यावेळेस शरद सोनवणेला जे मतं मिळाली त्या मतांचा पण मी आदर करतो असं सांगितलं. आशा त्यांना जे मतं मिळाली त्या मतांचा पण मी आदर करतो.
जुन्नर तालुक्यातली ही जनता ही माझी आहे. ती जरी निवडणुकीला माझ्या मागे उभी नसेल राहिली तरीसुद्धा ती जुन्नर तालुक्यातली जनता ही माझी जनता आहे, ती काय पाकिस्तानमधली नाही. म्हणून न्यायाच्या बाजूने एखादा जर गोष्ट मांडायला आला तर मी ते पूर्ण करणारच. आणि अशा अनेक उदाहरणं आहेत. माऊली खांडगळे म्हणा, गुलाबशेठ पारखे म्हणा, श्याम पांडे म्हणा, किंबहुना संतोष नाना म्हणा, शरददादाचे काही कार्यकर्ते असतील किंवा सत्यशील दादा असेल. आमचे जिल्हा परिषद सदस्य जेव्हा आम्ही त्यांना निवडून आणलं, त्यांना मोठी मोठी समजा पदं दिली, हे केली, अशा प्रत्येकावर विश्वास टाकून त्याचे त्याचे काम पूर्ण करण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. सत्यशील दादाने मला ते किती वेळा सांगितल्यानंतर त्याच्या घराकडचा रस्ता केला, अभिजितकडच्या घराचा रस्ता केला, गावातला रस्ता केला, त्या चौकातला रस्ता केला. आणि आता तर तब्बल 308 कोटी रुपयाचा रस्ता आहे. जुन्नर कारखाने फाटा कारखाना 14 नंबर थेट निमगाव सव्वा मार्गावर 16 मीटर रुंदीचा अख्खा कॉन्क्रीट आणि कारखान्याच्या समोर चौपदरी. येत्या 8-10 दिवसामध्ये मी तिथं भूमिपूजन करतो. हे सत्यशील दादाची आमच्याकडे सातत्याने मागणी असते म्हणून केली, म्हणून मी प्रत्येकाचा आदर केलेला आहे, जनतेसाठी केला आहे, लोकांसाठी केला आहे. राजकारणाच्या भांडणात कोणाचं नुकसान नाही व्हायला पाहिजे याची काळजी मी घेतली. एखाद्यावर जर वैयक्तिक प्रसंग आला, तो माझ्याबरोबर जरी नसला तरी तिथं उभा राहून त्याला मदत करण्याचं काम मी माझ्या राजकीय जीवनामध्ये मला जेवढं यथाशक्ती शक्य असेल ते मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग तो कोणी असेल, तुम्ही विचार करा कोणावर काय काय प्रसंग आले, हे आले. ही आपली जुन्नरची संस्कृती आहे आणि म्हणून जुन्नरचा जो गाभा आहे हा संस्कार आणि संस्कृतीचा आहे. सर्व जाती धर्मांना एकत्र घेऊन जाणारा गाभा आहे. अध्यात्माचा वसा आणि वारसा असणारा गाभा आहे. मी तर सातत्याने म्हणतो, कुठलाही राजकीय नेता असेल तो भौतिक सुविधा तर खूप मोठ्या करेल, डेव्हलपमेंट करेल, पण जुन्नरचा संस्कार, पुढची पिढी संस्कारक्षम होण्यासाठी जर त्या राज्यकर्त्यांनी काम केलं नाही तर पुढच्या पिढीला आपण न्याय देणार नाही. म्हणून त्या दृष्टिकोनातून जर पुढे जायचं असेल तर तसं पहिलं आपण वागलं पाहिजे, नेतृत्वाने वागलं पाहिजे, तर तेव्हा ते जनता ते फॉलो करतील आणि प्रत्येकाच्या नजरेत नजरे मिळून आपण पुढं आयुष्यभर काम करू शकू. असं काम प्रत्येकाने केलं पाहिजे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या. शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.